हाय गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज मला आहे कॉलेजला सुट्टी त्यामुळे मी आज फ्री आहे आणि इकडं बघा काय काम चालू आहे. इकडं आज पप्पा लावतात बघा झाडं. इकडं आंब्याची झाडं आणल्यात बघा आणि एवढा एवढंसं झाड आहे बघा ती एवढूस आणि एवढा मोठा खड्डा घातलाय पप्पाने.
खड्डा खांदून खाली उकरून परत बुजवले मातीने. त्यात थोडं खत टाकलं.
होय म्हणजे सुटसुटीत मातीने राहावा म्हणून.
हां खत टाकलं थोडंसं.
होय.
हम्म, नाही काही मुरुम निघालेला आहे.
हा खाली मुरुम पण येत होता.
मग माती माती टाकून घेतली.
हा एवढा मुरुम. त्यामुळं खड्डा खोल केला आणि त्या परत काळी माती टाकली बघा.
एवढं बुजवायचं असं.
हम्म.
त्याला ओके लावू का मग? तुला आहे का बरोबर नीट त्यात?
हा लावा. हा आहे की.
हा
ओकेच. आता काय सगळे झाडांची बागच करतात काय की.
मग नको काय बाग तुला खायला आंबा.
<laughs> आंबा खायला. तर आता पप्पा लावते ना बघा आंब्याचं झाड. आणि इथं पण खड्डा घेतलाय बघा. तिथं पण एक घेतलाय. तर पप्पा सीताफळाची जवळजवळ होतात की बा.
सीताफळ झाड आता हे बरेच दिवसात झाले ह्याला आता कट करावं लागतील.
कट केली तरी येणार ना इकडं वरती गेलं ही जांभळ पण आहे.
हा जांभळाची कारण पट्टा हे ते तोडता येतं हे ते कसं म्हणजे ह्या लाईनला होऊन जा होऊन जाईल ना.
हा. हा.
ही लाईन बघ बरं या लाईनीला होईल ना व्यवस्थित?
ओकेच होते.
हं? अं, काठी आणावं
इकडलं बी कसलं भारी आलंय. आणि ह्याच्याकडे नाही बघा अशी शोची झाडं लागलेत. म्हणजे काय म्हणतात वेल. हे फुटलंय चांगलं.
लागेल. काठी.
काल ना भावाचा उपवास होता त्यामुळं ना म्हणजे नाही का आम्हा सगळ्यांना उपवास होता. आणि आता मम्मी करते स्वयंपाक. तसलं दिंड वगैरे करतात ना काल वारुळाला जाऊन हे आलं. आणि आज ती दिंड वगैरे घेऊन तिथं वारुळाला दाखवायचं. काल जिथं पुजलेलं ना तिथं. तर आता मम्मी करते घरात स्वयंपाक. उपवास सोडायचा बघा आणखी काय सोडला नाही. आणि आज सुट्टीच आहे त्यामुळं गावात जायचं बहुतेक. आणि इकडं बघा ही झाडं. आणि ह्याच्यात एक फणसाचं पण झाड आहे ही. ही वालं फणसाचं झाड आहे. बघा कसले तर. इकडं मोगऱ्याचं झाड लावलंय बघा. आणि ही पण सगळं जळून गेलं आणि इथं लावून इथं लावल्यावर फुटलंय बघा एवढं सगळं. बाजारात आणलेलं बघा. आणि हे गुलाबाचं हे पण छानसं फुटलंय असं. आणि इकडं आहे कारलं. कसलं भारी आलंय. म्हण्या मम्मीला स्वयंपाक करू लागला का तू? नाही. बघू. आकर.
मला ती स्वयंपाक नाही करू लागत खाऊ लागतोय तिथं बसून बसून.
मग खावं लागतंय का?
हा मागतोय ही ती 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 म्हणून. मी बाहेर आल्या आता ती बाहेर आला या.
होय. तरी जॅक नाही तर लय लावला असता.
हं. जॅक नाही गोल्या नाही कोणच नाही. फक्त मने एकटाच या.
हम्म.
चला झालं दिंड झालं या. आता वारुळाला जाऊन या तू आणि पप्पा.
मसुपाला पण जायचंय.
देवाला पण जायचंय का?
हम्म. चला आता मी रिटर्न पप्पांकडे चालली आणि तुम्हाला आणखी एकदा दाखवते. पप्पांनी तर आता लाकूड आणलं मोठं बांबूचं. हीच तोडता काय आता?
हम्म.
पुराणा काय मगाचं?
हम्म, हम्म. एवढं.
मगाशी एक आणलेलं ते पुरलंच नाही बघा आता हे तोडतात.
तिथनं तूच कट कर पण तिथनं.
एक होईल हं.
हम्म. तीन लागते ना तिथं इथं इथं. आज सुट्टी म्हणून मला काम आहे बघा. ही सगळी जेवढी झाडं दाखवले ना तुम्हाला त्या सगळ्या झाडांना पाणी घालायचंय. आता मम्मी बघा दिंड केलं तर आणि ती तुम्हाला दाखवते. तर स्वयंपाक सगळा झालेला आहे आणि मम्मी इकडं करते तयारी पूजेची. म्हणजे नाही का वारुळाला जायचं आता दिंड वगैरे घेऊन. तर हा हा असं दिंड केलं तर आणि इकडे ही भाजी.
मी म्हणजे ना अशा पद्धतीने केलेत तर भातात उकडून केलेत. कारण आहे ना तळून पण करते पण मी हा तेलात तळून करते.
तळून पण करतात का? असं केलं बघा भातात आणि ह्याच्यावर कसं पाणी आलंय.
पाणी नाही आलं ती तेल या हा.
तेल आहे का? तर इकडं ताट केलंय आणि आता भात आणि ते दिंड टाकायचे ह्याच्यात. तर हे साखर भरून केले मस्तपैकी. आणि तुमच्यात कसं करतात ती पण सांगा नक्की. मला तर लय आवडतात हे.
छान लागते साखर टाकलेली असते गव्हाचं पीठ ही.
हम्म.
भात लय लागतं ह्याला. चांगलं शिजलंय.
तो त्याचा ठसका लागतोय. ते मटकीची केली.
उकडून घेतलंय. कोमाची मटकी केली.
कोमाची मटकी उपास सोडायला.
पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा होता पण गावात जायचंय त्याच्यासाठी.
हम्म. निघा नाही काय हे?
पाच.
काढलं. किती पाच असतात का?
हा.
तर आता मम्मी करते तवर तर ताट.
चिटकून बसतय. पप्पांची झाली झाडं लावायची बघ.
तवर तर मी बघते पप्पा ओ यो पप्पा तर घालतात बघा झाडांना पाणी. झाडं ही लावून झाली आणि आताच मामीचा व्हिडिओ कॉल आलता. त्यामुळं मी तिकडंच मामीला बोलत होती. तर तर पप्पांनी तिन्ही झाडं लावून घेतली. मी नाही का मग अशी मी होती तेव्हा एक झाड लावलेलं. आता दोन्ही पण लावली आणि झाडांना पाणी पण घालतात. तर इकडं बघा काट्याही लावून मस्तपैकी झाडं लावले तर. आणि इकडं बघा खालनं पण फुटतं तर. इकडं तिसरं झाड नारळाच्या लेवलला. इकडं पप्पा घालतात. पप्पा आपल्याला वारुळाला जायचंय भूक लागली मला.
झालं की आता जायचं घरी गाडीत झाड लावून झालं ना आता बस मस्त लागलंय का हम्म?
हम्म पप्पा घालते इकडे झाडांना पाणी. आहे का? हा हा पप्पाचा घाम घाम झाला. <laughs> तर नाही का वारुळाला जाऊन आल्याशिवाय म्हणजे नाही का वारुळाला निवड दाखवल्याशिवाय खायचं नसतं उपवास असणाऱ्यांना. त्यामुळं माझं लय भूक लागली म्हणून मम्मीने पटपट केलं.
चला चला आता काय करू?
हां.
आ, झाड लावायची झाली आता. अं, हे करू. वारुळाला जाऊन
वारुळाला जाऊ. पूजा ही करू आणि जेवण करू.
झाड मस्त दिसतात बघ बरं त्या झाडांना पाणी घालायचं आहे
हा झाड मस्तच आहे इथं. पर आंघोळच घातली त्यांना तर.
काय म्हणतोय मी? अहो?
झालं त्याला आंघोळ घालताय का पाणी घालताय?
तीच म्हणलं मी पण आंघोळच घातली डायरेक्ट
आंघोळ घातल्यावर काय होतं माहितीये का?
टवटवीत राहतं.
टवटवीत राहतं आणि रोगराई असली तर धुवून जात असते.
हो छान आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते वारुळाची पूजा. इथं ताट तयार करून ठेवले आणि आता विषय काय झाला माहितीये का? काल ना पूजा करायला पप्पा नव्हतं ना आलं त्यामुळं तो दोरा फक्त आम्हालाच बांधेल बघा ही गळ्यात आणि पप्पाला काही दोरा घेतला नव्हता. तर मग म्हणली की आज बांधू पण विषय काय झाला माहितीये का? ताट हे सगळं तयार करून ठेवलंय पप्पांनी फुलं पण आल्या तर पण मम्मीला ना दोरा सापडा नाही बघा इकडं उचाकते. सापडते का?
अगं दोरा मी इथंच ठेवलेला दोरा सापडू नाही.
दोरा सापडा नाही बघा मम्मीला पप्पाच्या हातात बांधायचंय.
आणि माझ्या तर गळ्यात बांधला.
दुसरंच येते
आणि ही बांधायचं काय कारण आहे ते नक्की सांगा कमेंट करून.
हा?
तो बंदूक नाही वाटत सापडत.
हे बंदूक हे इथंच राहिले ना शूटिंगच हो.
हम्म.
म्हणे हो बी गेला. बी बी हो.
ते नाही भेट. तर बघा फायनली इकडं दोरा भेटलेला आहे आणि ह्याला पिवळा पण केला बघा हळदीने कारण पिवळा करून बांधायचा असतं आहे ना?
हा.
पप्पांच्या हातात बांधायचा आहे कारण हातात असतो त्यांच्या आणि आमच्या गळ्यात असतो.
तांबे घरात ठेवा.
तर इकडं तांब्या ही मस्तपैकी घेतले फुलं वगैरे घेतलेत पप्पांनीच. तर आता इथल्या इथंच जायचंय बघा कारण गावात काय जाणं शक्य नाही आता. आणि आता मम्मी पण निघाली.
मी नको म्हणलं या तुम्ही जाऊन तर पप्पा चल म्हणते आता.
इथले इथं तर आहे चल. पप्पांनी झाडं लावली. मोठं काम केलं पप्पांनी आज. दर आठवड्यातनं दोन तीन तरी झाडं लावायला पाहिजे आहे का नाही?
लावायची कुठं?
कुठं पण कुठं पण लावा.
जर आठवड्यात ना दोन तीन झाडं लावल्यावर सगळं रान झाडांनीच गच्च भरण की.
मग आपलेच नाही ग असं शेजारी म्हणजे काय म्हणतात?
हा? हा हा इथं हा सगळ्यांनी लावले पाहिजे.
सगळ्यांनी ग मम्मा.
पण आपणच लावायचं म्हणल्यावरती लावायचं कुठं? हं?
हम्म ते पण आहे. पण नाही का असं माळ रानावर लावायचे असते तर.
हा, पण ते मग त्याची देखरेख कोण करायचं? पाणी कोण घालायचं?
आपणच जवळच्या जवळ.
जवळची जवळ आहे का इथं आता?
तर आता इथं वारुळ असं आहे बघा किती भारी वारुळ आहे. काल सापडता सापडत नव्हतं.
हा इथंच इथंच.
इथंच चप्पल नाही घातली मम्मीने. तर इथंच आता ह्याची पूजा करू मस्तपैकी.
चप्पल नाही का? मला भीती वाटते बरं का.
नागोबाला म्हणा बाहेर येऊन बस.
नको.
का?
नसतं बाहेर
मांडी घालूनच बसलो बाबा.
हा मग पूजा करायची म्हणजे असंच बसावं लागतं.
हा धरा.
असंच बसायचं असतं. हो बसलं मम्मी पण बसली. मी इकडल्या साईडला जाते. मग आता भेवलंय वाटतं.
काय द-
कसं आतमध्ये पाणी सोडायचं असतं थोडं थोडं.
आतमध्ये पाणी त्या जाईल ना तोंडात.
<laughs> तोंडात डोळ्यात जाईन ना मम्मी.
ते प- दगड घे ना काय.
दाव दगड ती काल सगळं पुजलेलं आहे फक्त आता.
फक्त हळदी कुंकू लावा ना ते है ना?
हळदी कुंकू वाहून निवड ठेवायचा फुलं ठेवायची.
ते ते सगळं कालच केलेलं आहे.
अगरबत्ती इथली इथं घरनच लावून आणायला पाहिजे.
अगं वारं सुटलं इथं कसं काय ग?
वारं सुटलं इथं.
काल एका वारुळाची पूजा केली आज दुसऱ्या.
जय नागोबा नागपंचमी.
नागपंचमी आज पतंगी आणायच्यात उडवायला.
भैयानी पतंग घेऊन आला.
हम्म.
मामीने व्हिडिओ कॉल केलता.
एक अं, एक इथं ठेवायचं का?
काय? हा एक देवाला ठेवा आणि एक तुमच्या हातात घाला.
सगळीकडे बिळ आहेत बघ अशी. तरी लय मोठं होतं ह्याच्यावर ट्रॅक्टर गेला त्यामुळे हे जरा बारकं झाले मम्मीला काय लागाना वाटतं. लागते का?
किती एकच ठेवायचं का?
नाही पाचशेच पाचशे.
दोन दोन ठेवायचं असते.
दोन.
दोन असतं तर. लागली की अगो.
दोन.
बघा किती वारं सुटलं इकडे बघा. आणि ह्याच्यात मम्मीने लावले बघा ती. <laughs> झाली पूजा.
चला पाया पडा हातात बांधा.
डबल पण.
नाही. इथली पूजा झाली बघा आता वारवाची आणि आता निघाले बघा घरी. तर चला पूजा वगैरे मस्तपैकी केली आणि राहिले जी तीन दिंड आहेत ना ती घरच्या नाही का तुळशीला एक आणि घरच्या देवाऱ्यावर ठेवायचे तर ती पण दाखवतो तुम्हाला.
मी चप्पल नाही घातली.
काय इथं बी झाडं बघता का आता?
वारुळाला निवद दाखवला आता इथं तुळशीला निवद दाखवून आपलं उपवास सोडायचा घरात देवाला निवद दाखवायचा तुळशीला दाखवला.
घाम घाम झालाय.